एक सप्टेंबर कारागृह ध्वज दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने Nagpur मध्यवर्ती कारागृहात कैद्यांनी कैद्यांसाठी आयोजित केलेला संगीत नृत्य ऑर्केस्ट्रा कार्यक्रम रंगला. कार्यक्रमात कैद्यांनी गवळण मनमोहन मुरलीबालापासून सुरुवात करत एकांकिका, नृत्य आणि मनोरंजनात्मक सादरीकरणे केली. कैद्यांच्या सप्त गुणांना वाव देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम अधीक्षक वैभव आगे यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर रोजी तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी कारागृह विभागाला ध्वज अर्पण केला होता. त्या दिवसाच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी कारागृह ध्वज दिन साजरा केला जातो. या वर्षीचा कार्यक्रम सुहास वारके, अप्पर पोलीस महासंचालक कारागृह व सुधार सेवा maharashtra राज्य पुणे आणि योगेश देसाई, विशेष कारागृह महानिरीक्षक मुख्यालय पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. सुधारणा व पुनर्वसन हे कारागृह विभागाचे ब्रीदवाक्य असून गुन्हेगारांच्या विचारसरणीस बदल घडवून त्यांचे समाजात पुनर्वसन करणे हेच विभागाचे ध्येय असल्याचे या निमित्ताने अधोरेखित करण्यात आले.